S B I कॉलनीतील रस्त्यांवर संतापाचा उद्रेक, दुरुस्ती होईपर्यंत संघर्ष सुरूच ठेवण्याचा निर्धार. अनेक महिन्यांपासून दयनीय अवस्थेत असलेल्या S B I colony परिसरातील रस्त्यांमुळे संतप्त नागरिकांनी काल संध्याकाळी जोरदार बैठक घेऊन प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. खड्डे, चिखल, अंधार आणि अपघाताचा वाढता धोका यामुळे परिसरातील रहिवासी त्रस्त झाले असून रस्ते दुरुस्त करा नाहीतर संघर्ष तीव्र करू, असा इशारा नागरिकांनी दिला. बैठकीत सहभागी झालेल्या नागरिकांनी प्रशासनावर निष्क्रियतेचा आणि जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला. आमच्या तक्रारींना अनेक महिने उत्तर नाही, रोज अपघात होत आहेत, लोक जखमी होत आहेत, तरीही संबंधित विभाग गप्प का, असा संतप्त सवाल उपस्थित करण्यात आला. काहींनी तर तातडीने रस्ता दुरुस्ती न केल्यास तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला. बैठकीच्या शेवटी प्रशासनाला निवेदन देण्याबरोबरच पुढील काळात तीव्र आंदोलन करण्याची तयारी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. परिसरातील युवक, महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी रस्ते दुरुस्त करा नाहीतर तोपर्यंत संघर्ष सुरूच राहील, असा जाहीर निर्धार केला. या संतापजनक बैठकीनंतर आता प्रशासनावर मोठा दबाव निर्माण झाला आहे. नागरिकांचा रोष लक्षात घेऊन तातडीने कार्यवाही न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढण्याची शक्यता असून प्रशासनाची प्रतिक्रिया काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.